कणकवली शहरातील महापुरुष देवालय येथे आज राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अबिद नाईक यांनी श्रीफळ वाढवून आगामी कणकवली नगरपंचायत निवडणूक 2025च्या प्रचाराला विधिवत प्रारंभ केला. नगरपंचायत प्रभाग क्रमांक 17मधून अबिद नाईक निवडणुकीच्या रिंगणात उतरले असून भाजप आणि राष्ट्रवादी या दोन्ही पक्षाच्या अधिकृत उमेदवाराने स्पर्धेत आहे. स्थानिक पातळीवर लोकांच्या प्रश्नांसाठी सातत्याने पुढाकार घेणारा नेता म्हणून अबिद नाईक यांची ओळख दृढ झाली आहे. त्यामुळे प्रभाग 17मधील नागरिक त्यांना भक्कम साथ देत असून त्यांच्या उमेदवारीबद्दल उत्साहाचे वातावरण पाहायला मिळत आहे. प्रचंड बहुमताने विजय मिळावा यासाठी माजी नगराध्यक्ष समीर नलावडे तसेच भाजपा कार्यकर्ते गजा देसाई, माजी नगरसेवक बाबू गायकवाड, भाजपाचे ज्येष्ठ नेते सुरेश सावंत, वागदे सरपंच संदीप सावंत, भाजपा तालुकाध्यक्ष मिलिंद मेस्त्री या नेत्यांनीही महापुरुष देवस्थान येथे विजयासाठी साकडे घातले. कणकवली नगरपंचायत निवडणुकीची रंगत वाढणार हा प्रचार शुभारंभ सध्या शहरात चर्चेचा विषय ठरत असून प्रभाग क्रमांक 17मध्ये अबिद नाईक यांनी प्रचारात आघाडी घेतल्याचे दिसून येत आहे.
वार्ड क्रमांक 17चा प्रचाराचा शुभारंभ श्रीदेव महापुरुष मंदिरात आमचे माजी नगराध्यक्ष आणि आताचे नगराध्यक्षाचे उमेदवार माझे मित्र समीर नलावडे यांच्या हस्ते आम्ही केलेला आहे. आणि एवढंच सांगतो, आता समीरजींनी सांगितलं, आमची दोघांची मैत्री आहे की तो सांगेल तिथे काम करणं मैत्रीत हे मी ठरवलेलं असतं. आणि माझा घर कुठे, माझं वार्ड कुठे, तरी पण गेल्या निवडणुकीतसुद्धा माझ्या मित्राने मला दुसऱ्या वार्डमध्ये जा, तिथे निवडणुकीचं काम कर, ते मी प्रामाणिकपणे केलं. माझ्यासहित त्यालासुद्धा माझ्या त्या वार्डमध्ये मताधिक्य मिळवून दिलं. त्याचप्रमाणे आजही सांगतो, त्यांनी आता सांगितलं की ह्या वार्डमध्ये मताधिक्य मिळेल, ते 100% सत्यात उतरवण्याचं काम ह्या सगळ्यांच्या माझ्या ज्येष्ठ लोकांच्या साक्षीने मी आणि या महिला भगिनींच्या साक्षीने, या श्रीदेव महापुरुषाच्या साक्षीने सांगतो. आणि हे सर्व लोक माझ्याच नव्हे तर नगराध्यक्षांच्या पाठीशी हे सर्व लोक गेली 10 वर्ष आहेत. त्याच पद्धतीनं त्यांच्या जोरावरती समीर नलावडेंच्या शब्दाखातर मी इथे उभा राहिलेलो आहे आणि त्या पद्धतीनेच मला हे लोक साथ देतील ह्या साक्षी महापुरुष देवस्थानाच्या साक्षीने आणि कबूल केलेलं आहे. आणि येणाऱ्या काळात आमचे मार्गदर्शक या जिल्ह्याचे पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब यांचं जे स्वप्न आहे कणकवलीचं, ज्या पद्धतीने त्यांनी कणकवली शहरात विकास कामं समीर नलावडे साहेबांच्या नगराध्यक्षांच्या मार्गदर्शनाखाली केलेली आहेत, ती अगणित आहेत. जी गेल्या 25-30 वर्षात झाली नाहीत ती गेल्या 5 वर्षात झालेली आहेत. एक तुम्ही बघा, तुमचं स्कूल आपलं पोद्दार इंटरनॅशनल स्कूल म्हणा किंवा रस्ते बघा, DP road बघा, कणकवली शहरात रस्त्यांचं जाळ निर्माण करण्याचं काम गेल्या 5 वर्षात आम्ही समीरजी नलावडेंच्या नेतृत्वाखाली केलेलं आहे. त्याच पद्धतीने येणाऱ्या 5 वर्षात या वार्डासाठी येणारं जे काय मूर्त स्वरूप असेल, गेल्या 5 वर्षात समीरजी नलावडे आणि आपले नगरसेवक इथले बाबू गायकवाड यांच्या प्रयत्नाने अनेक विकास कामं इथे झालेली आहेत. परंतु आता जी काय उर्वरित विकास कामं आहेत या लोकांची ती विकास कामं 100% मार्गी लागण्यासाठी समीरजी नलावडे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही प्रयत्न करणार आणि त्यांना करून देणार हे आश्वासित करतो. आणि येणाऱ्या काळात आमचाच झेंडा, राष्ट्रवादी आणि भाजपचाच झेंडा नगरपंचायतीवरती राहील एवढंच ठासून सांगतो. आणि या सगळ्यांच्या विश्वासाने आम्ही निवडून येणार आणि पालकमंत्री नितेश राणे साहेबांचं स्वप्न आम्ही साकारून देणार एवढंच सांगून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी Konkan express digital news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.